jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहत आहे News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. जामखेड शहरालगत असलेल्या खर्डा रोडवरील बोराटे वस्ती येथे सकाळी दहा वाजेच्या सुमारास इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या शिवम ज्ञानदेव बोराटे वय पंधरा या विद्यार्थ्यांनी आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. या घटनेची माहिती जामखेड पोलीस स्टेशनला कळताच पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून जामखेड पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. शिवम याने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप समजू शकलेलं नाही. जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. शेवगाव तालुक्यातील कांबी येथे शेतकरी नसीर शेख यांना व त्यांच्या कुटुंबियांना शेतीच्या किरकोळ वादातून शुक्रवारी दिनांक एकवीस जून रोजी रात्रीच्या साडेदहा वाजेच्या सुमारास गावातीलच अलीम बन्नोमिया शेख व दोन अनोळखी व्यक्तींनी शेतीच्या किरकोळ कारणामुळे नसीर शेख यांच्यासह कुटुंबियातील महिलांना जबर मारहाण करून नसीर शेख यांना राहत्या घरातून बळजबरीने चारचाकी वाहनातून अपहरण करून अज्ञात ठिकाणी नेऊन लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडक्याने व डोक्यात दारूच्या बाटल्या फोडून रक्ताबांबळ होईपर्यंत बेदम मारहाण करून रक्ताबांबळ अवस्थेत शेवगाव पाथर्डी रोडवर अपरात्री अज्ञात स्थळी सोडून देऊन मारेकरी निघून गेले असल्याची फिर्याद जखमी नशीर शेख यांचा मुलगा अजीम नशीर शेख यांनी शेवगाव पोलिसात दिली असून आरोपी अलीम बन्नोमिया शेख यांच्यासह दोन साथीदारांवर शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर घटनेचा पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार हे करत आहेत.
रात के साढ़े दस बजे हमारे घर में आलिम शेख और दो गुंडे लेकर आए थे और हमें फिरोज का नाम बोलकर हमने दरवाज़ा खोले। फिरोज का नाम बोले तो घर में घुसकर पहले मेरे भाई को मारे, बाद में मेरे बाप को बाहर ले जाकर नीचे गिराकर गाड़ी में उठा के लेके गए। मेरे गले में का सोना लेके गए और मेरे को छेड़छाड़ करे, मेरे ला पेट में लात मारे।
आगे मारहाण सुरू करे. मारहाण सुरू करके आगे चार जण हुए, दो भाई वो दो गाड़ी में वाले, चार जन ने माझे मिलके गाड़ी खड़े करके मारे.
जमीन नावावर करून देत नाही म्हणून व्यसनाधीन झालेल्या मुलाने वृद्ध पित्याचा लाकडी दांडक्याने मारहाण करून खून केल्याची घटना घडली. जन्मदात्या बापाची हत्या केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. वडील मयत झाल्याचे पाहून आरोपी पसार झालाय. या प्रकरणी राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हंगामाच्या सुरुवातीपासून कृषी विभागाची नजर कृषी केंद्रावर आहे. शेतकऱ्यांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाने भरारी पथके नेमून नजर ठेवली जात आहे. ahmednagar जिल्ह्यात भरारी पथकाकडून तपासणी करत त्रुटी आढळून आलेल्या पस्तीस कृषी केंद्राचे परवाने निलंबित करण्याची कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांच्या हप्तेखोरीला कंटाळून संगमनेरातील मटका धंदा बंद असल्याची चर्चा सुरू असली तरी दुसरीकडे मात्र मटका जोमात सुरू असल्याचं वास्तव समोर आलं आहे. नगर येथील एलसीबीच्या पोलीस पथकाने शनिवारी संगमनेर शहरातील दिल्ली नाका येथील एका कल्याण मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकून बशीर इसाक शेख या इसमास अटक केली आहे. त्याच्याकडून बारा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा येथील श्री काशी विश्वेश्वर देवस्थानाची दानपेटी फोडून आठ ते दहा हजार रुपयांची रक्कमही चोरी झाल्याची घटना घडली असून याबाबत दाखल फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी महेश अशोक गोंजागरे याला पोलिसांनी घरातूनच ताब्यात घेतलंय. दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव मिळावा, दूध भेसळ कायमची बंद करून प्रतिबंधक कायदा करावा या मागण्यांसाठी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना अधिवेशन सुरू होण्यापूर्वी आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने पत्र देणार आहोत. विधानसभेत या अधिवेशनात दूध प्रश्नावर तोडगा काढावा, अन्यथा राज्यभर दूध आंदोलनाची व्याप्ती वाढवण्यात येईल असा निर्वाणीचा इशारा शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी सरकारला दिलाय. काल मंगळवारी दूध उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटनेच्या वतीने पुकारण्यात आलेल्या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेस आमदार लहू कानडे व करण ससाणे या दोन्ही गटांसह संभाजी ब्रिगेडनेही सहभाग घेऊन पाठिंबा दिला. नगर शहराच्या बाहेरील बायपास रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच असून नेप्ती कांदा मार्केटजवळ रात्रीच्या वेळी रस्त्यावरच उभ्या करण्यात आलेल्या कंटेनरवर भरधाव वेगाची आयशर टेम्पोने धडकून टेम्पो चालक जागीच ठार झालाय. सोमवारी पहाटेच्या सुमारास हा अपघात झालाय. यामध्ये टेम्पो चालक राजेंद्र चांदेव यमगर हा मयत झालाय. कोल्हार भगवतीपूरमधील सर्व अवैध धंदे बंद झाले पाहिजे या मागणीसाठी मंगळवारी महिला आक्रमक झाल्या होत्या. भगवती देवी मंदिर परिसरातील मटक्याच्या टपऱ्याची तोडफोड करून त्या उद्ध्वस्त करण्यात आल्या.
चिठ्ठ्या, कागदे व अन्य साहित्य जाळण्यात आले. संतप्त महिलांनी अवैध धंद्याविरोधात घोषणाबाजी देत पोलीस चौकी गाठली. तेथील पोलिसांना देखील निवेदन देण्यात आले. आदिवासी एकलव्य संघटना, लहुजी शक्ती सेना तसेच दुर्गा वाहिनी या संघटनाच्या महिलांनी उग्ररूप धारण केले. अवैध धंद्याविरोधात संतपलेल्या महिलांचा जमाव जमलाय. भगवती देवी मंदिर परिसरातील सर्व मटक्याच्या टपऱ्यांची तोडफोड करण्यात आली. त्यातील चिठ्ठ्या, कागदे जाळण्यात आले आहेत. गावातील अवैध धंदे बंद झाले पाहिजे अशा घोषणा देत मोर्चाद्वारे महिला थेट कोल्हार पोलीस चौकीवर धडकल्या. राहत्याचे पोलीस उपनिरीक्षक सोपान काकड यांना निवेदन देण्यात आले. पाथर्डी शहरातील आखार भागातील भांड्याच्या दुकानाला सोमवारी रात्री अचानकपणे आग लागून मोठे नुकसान झाले. या घटनेत दुकानातील सामान खाक झालं आहे. आग लागल्याचे कळताच परिसरातील नागरिकांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आग मोठ्या प्रमाणात होती. नगर परिषद अग्निशामक पथकानेही आग आटोक्यात आणली. आगीचे कारण मात्र समजू शकलेलं नाही. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.